महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच मेट्रो रायगडच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतीय जनता पार्टी आणि युवा मोर्चा यांच्या वतीनं पेझारी येथे आयोजित करण्यात आलेल्या गुणगौरव सोहळ्यात 10वी, 12वी तसंच शिष्यवृत्ती परीक्षेत यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. भाजपा महिला मोर्चाच्या दक्षिण रायगड जिल्हाध्यक्षा चित्राताई पाटील यांच्या पुढाकारानं हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमात विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ देऊन गौरवण्यात आलं. यावेळी मार्गदर्शन करताना चित्राताई पाटील म्हणाल्या, विद्यार्थ्यांनी केवळ गुणांच्या मागे न लागता भविष्य काळातील रोजगाराच्या संधी लक्षात घेऊन शिक्षणात एकाग्रता ठेवावी. रायगड जिल्हा सध्या तिसऱ्या मुंबईच्या दिशेनं झेपावत असून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ, नवे प्रकल्प आणि उद्योग यांच्या माध्यमातून येथे रोजगाराच्या मोठ्या संधी निर्माण होणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
आज आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा आणि युवा मोर्चातर्फे 10वी 12वीच्या मुलांचा गुणगौरव सोहळा ठेवलेला. एकंदरीत रायगड जिल्हा हा शिक्षणासाठी म्हणून अतिशय चांगला समजला जातो, पण आमचं एक उद्दिष्ट असं होतं की 10वी 12वीच्या मुलांचा फक्त गुणगौरव सोहळा न करता त्यांच्यामध्ये करिअर गायडन्ससाठी सुद्धा अवेअरनेस आला पाहिजे. येणारी तिसरी मुंबई आणि आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि येणारं कॉर्पोरेट लाईफ जे इथे येणार आहे, ज्या इंडस्ट्रीज येणार आहे, त्या अनुषंगाने आत्ता 10वी 12वीचं हे जे वर्ष आहे त्याच्यानंतर कुठल्या प्रकारचं शिक्षण घेतलं जावं जेणेकरून भविष्यामध्ये त्याचा वेध घेता येईल, त्याचा वापर करता येईल. मग मुली असतील किंवा मुलं असतील तर आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी म्हणून त्यांना कुठल्या प्रकारचं शिक्षण घेणं गरजेचं आहे, कुठली साईड घेणं गरजेचं आहे, हे आत्ता त्यांनी ठरवलं पाहिजे. जेणेकरून येणारं आता जी जी प्रगती आहे त्या प्रगतीमध्ये त्यांना फक्त आम्ही लोकलाईट्स आहोत, आम्ही स्थानिक भूमिपुत्र आहोत म्हणून आम्हाला नोकरी मिळाली पाहिजे, ह्याच्यापेक्षा आम्ही तिथे मेरिटवर आहोत, तिथं आमच्या इंटरव्ह्यूमध्ये आम्ही सिलेक्ट झालेलो आहोत आणि आम्ही त्या नोकरीसाठी पात्र आहोत, ह्या अनुषंगाने त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि त्याच्या अवेअरनेससाठी म्हणून सुद्धा हा आजचा कार्यक्रम आम्ही केला आणि एक मोटिवेशन मिळतं 10वी 12वीच्या मुलांसाठी म्हणून हा आम्ही आजचा हा कार्यक्रम केला.
कार्यक्रमाला भाजपा दक्षिण रायगडचे उपाध्यक्ष सवाई पाटील, महिला मोर्चा माजी अध्यक्ष मंजुषा कृदुमोती, माजी सरपंच सुमन पाटील, ॲडव्होकेट आस्वाद पाटील यांच्यासह भाजपचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना सवाई पाटील म्हणाले की विद्यार्थ्यांचा गौरव केल्याने त्यांचा आत्मविश्वास वाढतो आणि समाजात सकारात्मक बदल घडतो. शिक्षण हेच परिवर्तनाचं प्रभावी साधन आहे. कार्यक्रमाचं आयोजन शिस्तबद्ध आणि उत्साही वातावरणात पार पडलं. उपस्थित पालक आणि ग्रामस्थांनी कार्यक्रमाचं कौतुक करत भविष्यातही अशा प्रेरणादायी उपक्रमांची अपेक्षा व्यक्त केली. संपूर्ण परिसरात विद्यार्थ्यांच्या यशाचा आनंद साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम केवळ सत्कार सोहळा न राहता विद्यार्थ्यांमध्ये नवी उमेद, स्वप्न आणि शिक्षणावरील दृढ विश्वास निर्माण करणारा ठरला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.